Hello मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट बेसिकची. तर आज आपण पावसाळ्यामध्ये झाडांची निगा साधारण कशी राखली पाहिजे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर ऋतुमानानुसार जे बदल होतात वातावरणात त्याचा परिणाम plants वरती होत असतो. तर त्याचा दुष्परिणाम plants वरती होऊ नये म्हणून आपण काही बदल जे आपल्या प्लांट मेंटेनन्समध्ये करायचे असतात ते आज आपण डिस्कस करूया. तर हा प्लांट मेंटेनन्सचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पावसाचं पाणी हे झाडासाठी उत्तमच असतं, पण त्याचा दुष्परिणाम plants ना भोगायला लागू नये त्यासाठी आपण काही उपाययोजना करायच्या आहेत, त्या जाणून घेऊया. तर पावसाळ्याच्या ऋतूमध्ये सर्वात बेसिक आपण एक गोष्ट करायची ती म्हणजे पावसाचं डायरेक्ट पाणी जर कुंडीमध्ये पडत असेल तर त्या कुंडीची किंवा प्लांटची प्लेस बदलायची आहे आणि जिथे त्याला डायरेक्ट पाऊस लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायची. तसेच पावसाचं पाणी जर कुंडीमध्ये साचत असेल तर ते ओतून द्यायचं. ओव्हर वॉटरिंग बऱ्यापैकी झाडाचं नुकसान करतं, त्यामुळे पाणी साचू द्यायचं नाही कुंडीमध्ये. पावसाळ्याच्या ऋतूमध्ये झाडांना योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो की नाही याची विशेष काळजी घ्या तुम्ही. तसेच पाणी देताना टॉप सॉईल जी असते प्लांट जर पॉटमध्ये असेल तर ती चेक करायची आणि तेव्हाच तुम्ही त्याला पाणी द्यायचं आहे. प्लांटला जर ओव्हर वॉटरिंग झालं तर बरीचशी झाडं आपण जास्तीचं पाणी झाल्यामुळे त्याची मुळं खराब होऊन ती गमावू शकतो. रूट रॉटिंगचा प्रॉब्लेम होतो plants ना जर आपण त्याला प्रमाणापेक्षा जास्त पाणी देत असू तर. तर वातावरणातील बदलाचा अंदाज घ्या आणि त्याप्रमाणे झाडांना पाणी आणि सूर्यप्रकाश योग्य प्रमाणात देण्याचा प्रयत्न करा पावसाळ्यामध्ये. प्लांट जे असतात ते आठ दिवसातून एकदा तरी स्वच्छ असे वॉश करून घ्यायचे आहेत. धूळ वगैरे असते ती निघून जायला पाहिजे. खूप फायदेशीर असतं वॉश करणं plants ना. तसेच पावसाळ्यामध्ये बरेच पेस्ट अटॅक होतात plants वरती, तर असे वॉश केल्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला पेस्ट अटॅकपासून झाडांना वाचवता येतं. वेलवर्गीय झाडांना जेव्हा आपण पाणी देतोय तेव्हा मॉस्टिकला आपण पाणी द्यायचं आहे. डायरेक्टली पॉटमध्ये आपल्याला कमी पाणी द्यावं लागतं, त्यामुळे ओव्हर वॉटरिंगपासून तुम्ही वेलवर्गीय झाडं बऱ्यापैकी वाचवू शकता. मॉस्टिकमध्ये ओलावा रिटेन करण्याची क्षमता असते, ती मॉइश्चर तुमच्या झाडाला प्रोव्हाइड करतेच, तर फायदेशीर असतं मॉस्टिक वापरणं plants. झाडांना असं स्वच्छ करून घेतल्यामुळे ते सुंदर दिसायला लागतात. तसेच प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जी असते ती इम्प्रूव्ह होते. म्हणजे आपली झाडांची जी पानं असतात ती पानांमधून आहार घेतात आणि ती जर आपण स्वच्छ ठेवली तर फोटोसिंथेसिस इम्प्रूव्ह होतं, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेला त्यांना मदत होते आणि प्लांटची ओव्हरऑल हेल्थ सुधारते. आणि मुळं आपण योग्य पाणी दिल्यामुळे हेल्दी राहतात, त्यामुळे झाड आपलं खराब होत नाही आणि दीर्घकाळ ते आपल्याकडे राहतं. प्लांटसाठी जे मातीचं मिश्रण बनवतोय ते वेल ड्रेन असणं खूप महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये वेल ड्रेन असेल आपलं मातीचं मिश्रण तर बरीच प्लांट आपण रूट रॉटपासून वाचवू शकतो. मुळं कुजत नाहीत, कारण पाणी दिलं की झिरपून जेव्हा ते जातं आहे तेव्हा त्या प्रकारचं मातीचं मिश्रण उत्तम काम करतं. तसेच प्लांट जर पॉटमध्ये असेल तर त्याचं ड्रेनेज होल जे आहे ते व्यवस्थित आहे की नाही ते तुम्ही नक्की चेक करा. पावसाळ्यामध्ये ड्रेनेज होल प्रॉपर असेल तर आपण बरीचशी झाडं गमावण्यापासून वाचवू शकतो. झाडं ही पावसाळ्यामध्ये पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, त्याने आपण बऱ्यापैकी कीटक आणि जंतूंना झाडांपासून दूर ठेवू शकतो. तरीही तुम्हाला जर कीटक दिसत असतील तर तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे करू शकता. तसेच बरेच ऑर्गॅनिक स्प्रे तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. नक्की तुम्ही त्याच्याबद्दल नर्सरीवाल्यांना किंवा शॉपकीपर्सना विचारा, मगच तुम्ही ते खरेदी करा. नीम ऑइल मी तुम्हाला रेकमेंड करेन. नीम ऑइलचा स्प्रे तुम्ही दहा ते पंधरा दिवसाच्या गॅपनी plants ला करू शकता. उत्तम काम करतं नीम ऑइल, बऱ्यापैकी ते पेस्ट अटॅकपासून झाडांना दूर ठेवतं. प्लांट जे असतात त्यांना त्यांच्या हेल्दी ग्रोथसाठी, फ्लावरिंगसाठी कंपोस्ट देण्याची आवश्यकता असते. तर वेगवेगळी ऑर्गॅनिक खतं तुम्ही दिली पाहिजे, तेव्हाच प्लांटची हेल्दी ग्रोथ होते, मोठ्या प्रमाणात त्यांना फ्लावरिंग होते आणि कळ्या येतात. तर हे लीफ कंपोस्ट आहे, कसं बनवायचं याचा माझा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तसेच तुम्ही याऐवजी शेणखत, गांडूळ खतसुद्धा वापरू शकता. कोणतंही ऑर्गॅनिक कंपोस्ट सॉलिड फॉर्ममध्ये प्लांटना द्यायचं आहे. दहा ते पंधरा दिवसाच्या गॅपने तुम्ही तुमच्या plants ना ते देऊ शकता. उत्तम काम करतं ते प्लांटसाठी. पावसाळ्याच्या ऋतूमध्ये बिया अंकुरित करून तुम्ही त्यापासून रोप डेव्हलप करू शकता नवीन. तर पोषक वातावरण असतं, सीड जर्मिनेट होतात आणि सुंदर अशी रोपं ही पावसाळ्यात तुम्हाला मिळून जातील. तर हे गोकर्ण फुलझाड आहे, दहा ते पंधरा दिवसात ही प्लांटची डेव्हलपमेंट झालेली आहे. बियांपासून तर तुम्ही रोप बनवू शकता, तसेच प्लांट कटिंगपासून सुद्धा तुम्ही रोप बनवू शकता. ह्युमिडिटी उत्तम असते, त्यामुळे तुम्ही प्लांट कटिंगसुद्धा डेव्हलप करून नवीन प्लांट तुमच्या प्लांट कलेक्शनमध्ये नक्की ॲड करण्याचा प्रयत्न करा. पावसाळा हा ऋतू बरंच पोषक वातावरण घेऊन येतो नवीन प्लांट बनवण्यासाठी. बऱ्याचशा झाडांची रिपॉटिंग आपण पावसाळ्याच्या ऋतूमध्ये करू शकतो. रिपॉटिंगमुळे प्लांट जरी डॅमेज झालं तरी ते पावसाळ्याच्या ऋतूमध्ये ह्युमिडिटी चांगली असल्यामुळे सर्व्हाइव्ह करतो प्लांट. तर प्लांट रिपॉटिंग जे आहे ते तुम्ही पावसाळ्याच्या ऋतूत कराल तर बऱ्यापैकी ते सक्सेसफुली रिपॉट होतं आणि सर्व्हाइव्ह होतं प्लांट. तर मेनली पावसाळा हा ऋतू जो आहे तो माझ्यासाठी नवीन प्लांट कलेक्शन जमवणं आहे. कटिंगपासून बरीचशी झाडं मी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करते आणि त्या ऋतूचा पुरेपूर मी फायदा घेत असते. तुम्ही पाहू शकाल वेगवेगळे प्लांट कटिंग्स मी बनवले आहेत. याच्यात नाही म्हटलं तरी टेन प्रकारचे नवीन नवीन प्लांट मी सध्या ग्रो करते आहे. तर यामध्ये स्नेक प्लांट आहे, त्याने आपला सुंदर रूट बनवला आहे. तसेच हा फिलाडेंड्रॉन ब्राझील आहे. तसेच या काही कुंदाच्या कटिंग्ज आहेत, खूप सुंदर त्या डेव्हलप होत आहेत, अजून झाल्या नाही आहेत पण होतील, इन प्रोसेस आहेत त्या. तसेच काही कनेरच्या कटिंगसुद्धा मी ग्रो करते आहे, ती सुद्धा खूप उत्तम डेव्हलप होते आहे. तर प्लांट एक्सपेरिमेंटसाठी हा उत्तम ऋतू असतो. तर बऱ्यापैकी यश तुम्हाला हे मिळतं, कारण ह्युमिडिटी ही उत्तम असते पावसाळ्यामध्ये. तसेच न्यू प्लांट ॲडिशनसाठी सुद्धा पावसाळा हा ऋतू खूप छान आहे. काही नवीन प्लांट तुम्ही ॲड करू शकता तुमच्या प्लांट कलेक्शनमध्ये, बनवू तर शकताच तुम्ही कटिंगपासून, तसेच काही नवीन प्लांट ॲड करू शकता. पावसाळ्यात बहर पाहायला मिळेल तुम्हाला नर्सरीजमध्ये, नंबर ऑफ नवीन नवीन plants आलेले असतात. झाडांची कटिंग असते किंवा ट्रिमिंग ज्याला आपण म्हणतो ती पावसाळ्याच्या आधी करून घ्यायची. पावसाळ्याच्या ऋतूमध्ये ह्युमिडिटी चांगली असल्यामुळे न्यू ग्रोथला वाव मिळतो, नवीन फुटवे येण्यास सुरुवात होते. त्यामुळे प्लांट कटिंग तुम्ही पावसाळ्याच्या आधी करून घेऊ शकता. पूर्ण प्लांट भरून येतं. झाडं जी असतात ती शेप मेंटेन करण्यासाठी तुम्ही त्याला प्रॉपर हार्ड प्रुनिंग करू शकता पावसाळ्याच्या ऋतूत. तसेच मोठी झाडं वगैरे असतील तर त्यांच्या प्लांट मेंटेनन्ससाठी हार्ड प्रुनिंग पण तुम्ही करू शकता. तर हे सोनचाफ्याचं प्लांट आहे आणि पावसाळ्याच्या आधी साधारण मे महिन्याच्या लास्ट वीकमध्ये ह्याची हार्ड प्रुनिंग केली होती. महिन्याभरातच हे झाड छान भरून आलं आहे, नवीन पालवीने पाहू शकताय. तर फायदेशीर असते प्रुनिंग करणं. झाड वाकडं तिकडं वाढलं होतं, आता कटिंग केल्यामुळे खूप सारे नवीन ब्रँचेस त्याला डेव्हलप झाले छान आणि प्लांट ग्रो झाला होतो, उत्तम दिसेल. गरजेचं असतं प्लांट कटिंग करणं, ते योग्य सीझन योग्य वेळेत करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पावसाळ्याच्या ऋतूमध्ये झाडांच्या नि निगा राखण्यासाठी हार्ड प्रुनिंग झाडांची करू शकताय. तर प्लांटची गरज समजून घ्यायची आहे, कॅटेगरी समजून घ्यायची आहे, तसेच वातावरणात होणारे बदल ते छान समजून घ्यायचे आणि प-, झाडाला पाणी द्यायचं आहे. झाड उत्तम ग्रो करतं, छान फ्लॉवरिंग करतं, बेसिकली ते सर्वाईव्ह करतं. महत्त्वाचं म्हणजे मुळं वगैरे खराब होऊन जात नाहीत. प्लांट सर्वाईव्ह होण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी देणं महत्त्वाचं आहे. तर या काही बेसिक गोष्टी मी डिस्कस केल्या आहेत, त्या तुम्हाला तुमचे प्लांट वाचवण्यात खूप फायदेशीर ठरतील. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीला घेऊन. Happy gardening.